नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज तेवीस डिसेंबरपर्यंतचा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहिलं आपण तर वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण जे आहे ते सं संध्याकाळचं थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि दिवसाचं सुद्धा टेम्परेचर कमी झालेलं आहे. तर अशामध्येच परत पुन्हा एकोणीस तारखेपासून पुढे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला आपल्या राज्यामध्ये पाऊस आहे का नाही हा आपला प्रश्न हा महत्त्वाचा आहे. कारण बरेच मॉडेल पाऊस दाखवत आहेत. यामध्ये आपण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस दुविधा स्थिती निर्माण होते त्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांना आपण अचूक अंदाज दिलेला आहे. ज्यावेळेस दुविधा स्थिती निर्माण नसेल तर त्यावेळेस तर कोणीही अचूक अं अचूक अंदाज देऊ शकतो, पण ज्यावेळेस दुविधा स्थिती निर्माण होते त्यावेळेस सुद्धा आपण अचूक अंदाज दिलेला आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. आणि ते अंदाज देताना जे मॉडेल सांगत असतात अंदाज की आता सध्या एकोणीस तारखेपासून एकोणीस ते तेवीस डिसेंबरच्या दरम्यानमध्ये मॉडेल गुजरातमध्ये सुद्धा पाऊस दाखवलेला, गुजरातपर्यंत पाऊस दाखवलेला आहे. आणि अशामध्येच बरेच हवामान अभ्यासक किंवा मॉडेल असतील तर पाऊस सांगत आहे. तर यामध्ये आपण या दुविधा स्थितीमधून आपण शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम करत असतो. तर बऱ्याच वेळेस मी म्हणत नाही की माझे अंदाज शंभर टक्के बरोबर आहेत, पण शेवटी अंदाज असतात, जसे माझे अंदाज आहेत तसेच मॉडेलचे सुद्धा अंदाज असतात, त्यांचं सुद्धा आकलन असतं, तसंच ते माझं सुद्धा आकलन असतं, म्हणजे एक अंदाज असतो. तर यामध्ये पाऊस एकोणीस एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस तारखेला बऱ्याच ठिकाण ठिकाणी पावसाची शक्यता दाखवलेली आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त करून नगर जिल्हा, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि हे गुजरातपर्यंत दाखवलेलं आहे. मुंबई, ठाणे, कोकण, तसेच मराठवाड्याचा काही भाग, मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये सुद्धा पाऊस दाखवलेला आहे. तर एकंदर परिस्थिती जर पाहिली आपल्या शेतकरी मित्रांनो तर सध्या जर हरभरा पीक असेल, हरभरा पीक किंवा जी सध्या तर पावसाची गरज नाही, पाऊस नसतो, पण जसं जर अवकाळी जर पाऊस जर आला तर शेतकऱ्यांचं खूप आपल्या नुकसान होत असतं. आणि त्यामध्ये या स्थितीमध्ये काही शेतकऱ्याला पाणी सुद्धा द्यायचं असतं, वाटतं मग पाणी द्यावा का नाही किंवा पुढची परिस्थिती कशी असेल हे असं समजण्यासाठी आपण एक अचूक आता अंदाज देण्याचा प्रयत्न करत असतो. ते असे म्हणजे माझे बरेच अंदाज झालेले आहे की ज्या दुविधा स्थितीमध्ये शेतकरी असतात त्यावेळेस मी अंदाज असे दिलेले असतात की त्यामध्ये म्हणजे देत असतो की त्यामध्ये पाऊस येणार की नाही. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस हा जो आहे तर एकोणीस तारखेला सुद्धा पाऊस मॉडेल दाखल जरी असली तरी पाऊस हा एकोणीस तारखेला सुद्धा पाऊस येणार नाही, वीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही, त्यामध्ये एकवीस तारखेला पावसाची शक्यता नाही, बावीस तेवीस तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही. एकंदर जर पाहिलं आपले तर आपल्या राज्यामध्ये कुठेही जोरदार किंवा अशा स्वरूपाचा पावसाचं वातावरण त्या पाऊस येणार नाही, पाऊस पाऊस पडणार सुद्धा नाही. तर एकंदर जर पाहिलं तर फक्त अंश साधारण ढग, साधारण ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये ढग दिसून येतील जास्त, त्यामध्ये असे काही मोठा बदल होण्याची शक्यता नाही. पण एक आकलन असतं मॉडेलसुद्धा, एक माझं एक आकलन असतं आणि या स्थितीमध्ये मी तुम्हाला बऱ्याच वेळेस अंदाज दिलेला आहे. आणि आपल्या अंदाजा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबच केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा, लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ नियमित पाहत जा. निडी व्हिडिओ जे आहे तो संपूर्ण पाहत जा, कारण व्हिडिओमध्ये संपूर्ण मी थोड्या थोड्या कालावधीमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असती. तर अजून परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, तर पाऊस जे आहे तो पाऊस पाऊस येणार नाही आहे. त्यामध्ये एकोणीस वीस एकवीस तारखेला सुद्धा आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. एकंदरच पाऊस जे सांगितलेला दाखवले जातो त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नाशिक विभागामध्ये, कोकणामध्ये ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. आणि आपल्या शेतकरी मित्रांनी सुद्धा काल कमेंट आपण काल व्हिडिओ टाकलेला होता, तर तो काल व्हिडिओ त्यामध्ये माझा अंदाज नव्हता, त्यामध्ये सुद्धा बरेच सांगितलेलं की पाऊस येणार का नाही, तर त्यांचा उत्तर आज मी देत आहे की ते पाऊस हा येणार नाही आहे. पाऊस त्यामध्ये पावसाची शक्यता अत्यंत खूप कमी, म्हणजे पावसाची माझ्या अंदाजामध्ये अत्यंत खूप कमी पावसाची शक्यता नाहीच आहे. आणि तर तुम्ही निश्चित राहा, तसं पाऊस तेवीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. हा झाला आपला म्हणजे डबल हा झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ नियमित संपूर्ण पाहत जा. धन्यवाद.